नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद भरती म्हणजेच झेडपी भरतीमध्ये आज आपण एक पत्र घेऊन आलेलो आहे आणि ते पत्र आहे आरोग्यसेवक 50% पुरुष अंतिम निवड ही मेरिटनुसार लावण्याबाबत. आणि ते कोणी लिहिलं आहे, कोणासाठी आहे, संपूर्ण आपण बघणार आहोत. तर बघा, महाराष्ट्र विधानसभा, रवी राणा MLA, 18/9/2024. संपूर्ण सविस्तर माहिती आपण घेऊया. तर बघा, प्रति माननीय जिल्हाधिकारी, जिल्हाधिकारी कार्यालय अमरावती. आणि विद्यार्थी मित्रांनो, सर्व विद्यार्थ्यांनी यासाठी प्रयत्न करायला पाहिजे. आपलासुद्धा यासाठी पाठिंबा आहे की मेरिट लिस्टनुसारच निवड ही झाली पाहिजे आरोग्यसेवक पुरुष 50%साठी, कारण की विद्यार्थ्यांनी 2019पासून या भरतीची वाट बघितलेली आहे आणि आपल्याला माहिती आहे की मागच्या वर्षी 2023ला ही भरती स्टार्ट झालेली होती. जवळपास ऑगस्ट महिन्यामध्ये याची जाहिरात आलेली होती. जवळपास विद्यार्थ्यांनी 12 ते 14 महिने याच्यासाठी अभ्यास केलेला आहे. दिवस रात्र एक करून विज्ञान हा विषय तांत्रिक खूप वाचलेला आहे आणि तेव्हाच कुठं ते मेरिटमध्ये बसलेले आहे. तर पहा काय म्हटलेलं आहे, माननीय महोदय, वरील विषयान्वये नुकत्याच 2023मध्ये घेतलेल्या आरोग्यसेवक 50% पदभरतीमध्ये काही जिल्हा परिषदांनी जसे की बुलढाणा, बीड यांनी फवारणी प्रमाणपत्र धारकांना प्राधान्य देण्यात येईल असा 2003चा GR दाखवून कागदपत्र पडताळणीसाठी व निवडसाठी 2003चा GR वापरण्यात येईल असे विभागाकडून उमेदवारांना कळवले जात आहे. परंतु 2003च्या GRचा जाहिरातीपासून आतापर्यंत कधीही उल्लेख झालेला नाही आणि फवारणीसाठी प्राधान्य देण्यात येईल असं पात्रतेत सांगितलं आहे. परंतु प्राधान्य या शब्दाचा अर्थ 4 मे 2022च्या GRनुसार फक्त आणि फक्त समसमान मार्कची स्थिती असल्यावर प्राधान्य देण्यात येईल असे 4 मे 2022च्या GRमध्ये नमूद आहे. माननीय हायकोर्ट व सुप्रीम कोर्टचा निर्णयमध्ये सुद्धा मेरिटनुसार घ्यावे असा उल्लेख असून व त्यांना मेरिटनुसार समसमान गुण असल्यास प्राधान्य देण्यात यावे असे म्हटले आहे. त्याचप्रमाणे जिल्हा परिषदेने प्रकाशित केलेल्या जाहिरातीमध्ये असा कोणताही उल्लेख केलेला नव्हता की कमी गुण असेल तरीही हंगामी फवारणी कामाचा 90 दिवस अनुभववाल्यांना आधी निवडले जाईल.
सर्वसामान्य उमेदवारांना विभागाच्या अशा भूमिकांमुळे नाहक मानसिक त्रास सहन करावा लागत आहे. त्यामुळे सर्व जिल्हा परिषदांना 4 मे 2022 रोजीचा नवीनतम GR वापरला जावा अशी गुणवत्ताधारक उमेदवारांची मागणी आहे. वाशिम जिल्हा परिषदने गुणवत्तेनुसार अंतिम यादी लावली आहे. नागपूर जिल्हा परिषदेने मेरिटनुसारच अंतिम यादी लावलेली आहे. कृपया उमेदवाराच्या मागणीचा विचार करून त्यांना दिलासा द्यावा ही विनंती. आपल्या सहकार्याची अपेक्षा. आणि हे पत्र लिहिलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो रवी राणा साहेबांनी, विधानसभा सदस्य आहेत ते, आमदार रवी राणा साहेबांनी लिहिलेलं आहे आणि माननीय जिल्हाधिकारी साहेबांना हे दिलेलं आहे. ठीक आहे, तर बघा विद्यार्थी मित्रांनो, सर्व विद्यार्थ्यांची हेच मागणी आहे आणि 4 मे 2022च्या GRनुसारच ही जाहिरात निघालेली होती आणि तीच जाहिरात सर्वांनी बघून हा फॉर्म भरलेला होता आणि फॉर्म भरला आणि विद्यार्थ्यांनी खूप अभ्यास केला, त्यामुळेच ही परीक्षा आणि ही निवड यादी ही फक्त मेरिट बेसवर लागलेली पाहिजे. तर हीच मागणी सर्व विद्यार्थ्यांची आहे. हे पत्र जर तुम्हाला पाहायचं असेल, व्यवस्थित वाचायचं असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनल उपलब्ध आहे. लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे टेलिग्रामची. धन्यवाद.